Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे ना माझ्या घरी आई पप्पा येत आहेत आणि आज खूप तयारी केलेली आहे. दादाची फरमाईश होती की दादा म्हणे मस्त म्हणे दहीवडे बनव. तो तर अशी फरमाईश करतो की हे बनवते बनवतोस की मी त्याच्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे या गोष्टींमध्ये. पण भाऊची फरमाईश असल्यामुळे मी सगळं काही बनवणार आहे. तो म्हणे मस्त बाजू बासुंदी बनव, रबडीसारखी छान छान. ती माझ्या आईला बनवता येते चांगली, पण तिची मी मुलगी आहे त्याच्यामुळे थोडंफार गुण जरी माझ्यात आले असतील तरी पुष्कळ झाले. <laughs> काय प्रत्येक काय घ्यायला आला असेल बरं आता?
काय नाही, काय नाही, काय काही नाही, काही नाही,
काय घ्यायला? दाखव हातात काय हातात काय, लवकर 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 चल लवकर दाखव पटकन.
काही नाही. नको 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 नको.
ए पा सापडला चोर, केचप घ्यायला आला होता बदमाश. चल तर मी आता किती छान तयारी केलेली ते तुम्हाला दाखवते. छान बासुंदी पण झालेली आहे आणि मस्तपैकी आम्हाला बनवायचे आहे मस्त दहीवडे. दहीवडे पण बनवणार आहे आणि माहिती बा बासुंदी मी दुसऱ्यांदा बनवली आहे. पहिल्यांदा जेव्हा बनवली होती तेव्हा उत्कृष्ट झालेली होती, आता पण उत्कृष्ट झालेली असणार आहे. मला माझ्या स्वतःवर विश्वास आहे. बरं आता दुसरी गोष्ट, दहीवडे मी पहिल्यांदा बनवते आहे आयुष्यात. मी नाही बनवले याच्या आधी. काजल बनवायची, मी तिला फक्त सपोर्टिंग कॅरेक्टर होती. आता मी मेन कॅरेक्टरमध्ये आलेली आहे. ओके, सो मी पहिले तुम्हाला दाखवते मी किती सुंदर तयारी केलेली आहे. पहिले दहीवडे आणि हे दाखवते आणि मग सगळं दाखवते. याच्यामध्ये बासुंदी आहे, याच्यात दही आहे आणि हे सगळ्यात पहिले काय दाखवू, स्वीटपासून स्टार्ट करूयात. सो हे बघा, ही माझी बासुंदी हा. ओ हे बघा रबडी, बघा रबडी बघा ही कसली आली आहे. खूप आवडेल दादाला, खूप आवडेल. हे बघा मस्त झालेली आहे. मला स्वतःवर पण विश्वास बसत नाही आहे, पण मला होता स्वतःवर विश्वास. काय सांगू आता, खूप सुंदर झाली रबडी, छान झालेली आहे. अरे मी ना ते झाकणवर ना असं फ्रीजमध्ये ठेवता नाही येत मग. ओके, आता दुसरी गोष्ट, मस्त दही केलेलं आहे. हे पण दही मी छान फेटून घेतले. ओ my God, जास्त फेटल्यामुळे मस्त त्याच्यावरती हे पण आलं आहे. अरे वा. चलो मी साखर वगैरे सगळं टाकून झालेलं आहे, दही फेटून झालेलं आहे. सो हे दही वड्याचं आहे. पहिले जेव्हा लग्न झालेलं नव्हतं ना, त्यावेळी नवीन नवीन जेव्हा प्रकार करायची त्यावेळेस सगळ्यात पहिला खाण्याचा मान असायचा अंकुर दादाचा. आता लग्न झालेलं आहे, सो सगळ्यात पहिले जोही प्रकार केला जाईल तो खाण्याचा मान राहील प्रतीक राजांचा. जो प्रतीक राजांनी सगळं टेस्ट केलेलं आहे, उत्तम आहे म्हणून पास केलेला आहे. दुसरा आयटम हे देखो, आम्ही ना याच्यामध्ये काही काही लोक म्हणतात की दहीवड्यात फक्त वडे आणि दही असतं, पण नाही, आम्ही त्याच्यामध्ये छानपैकी ही आंबट गोड चिंच, गूळ, खजूर आणि मस्त तिखट, नंतर थोडं मीठ आणि मस्त चाट मसाला टाकून मी छान फोडणी वगैरे घातलेली आहे. आणि सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा आयटम याच्यामध्ये ठेवलेला आहे ती म्हणजे आहे जिरा पावडर. जिरा पावडरशिवाय आमच्या भाऊचं काही होत नाही. सो मी सगळं प्रिपेअर केलेलं आहे, फक्त एकच राहिलेलं आहे आता महत्त्वाचा आयटम वडे. पाय भिजत ठेवले होते, हे मस्त भिजून झालेले आहे. आता फक्त मिक्सर फिरवायचं. झालं का खाऊन?
राजांना भूक लागली होती, राजांनी खाल्लेलं आहे चटपटीत मस्तपैकी. बरं, आई पप्पा घरी येणार म्हणून इतकी तयारी केलेली आहे, इतकी तयारी केलेली आहे मी. प्रतीक आय इकडे ये. पाणी पिता पिता सांग, जास्त काही विचार का, एवढं काय तिखट लागलं?
हम्म.
काय काय बनवलं, काय काय तयारी केली मी?
काय नाही केलं हिने, नाटक करते नुसतं, काही केलं नाही.
मग हे कोणी केलंय?
घर घर सगळं मी सगळं सॉफ्ट ठेवतो रोज, त्यामुळे कसं आहे काही प्रॉब्लेम नाही झाला.
देवा कुठे आहात तुम्ही, कुठे? सहन नाही होते मला. नाही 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 नाही. नाटकी. चल चल इकडं.
हां, आता रियालिटी सांगू दे.
हा रियालिटी रियालिटी. हा
आमचं घर म्हणजे कबाडखाना होता. कोण घरी आलं तर असं, कोण घरी आलं तर आम्ही सगळे घराचे रूमचे दरवाजे बंद करून घ्यायचो. अशी परिस्थिती.
इतकं पण नको सांगू की त्यांना खोटं वाटेल. <laughs> म्हटलं कोणाच्या घरात. प्रतीक सिरियसली ते जायचं नाही, ते नाही, हेच सांग फक्त.
सकाळीच ते जाळी लावायला आले होते, तू बघत होते घर. खूप काम केलं अबोलीनी. घर पुसलं, भिंती पुसल्या, फळे फॅन पुसले, खूप आवरलं, कपाट आवरलं, रूम आवरली, बाहेरची रूम आवरली. किती छान आहे बघ, किती छान केलेलं आहे.
हा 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 लाईट लाव, लाईट लाव. छान दिसतंय ना? काही काही गोष्टी नाईन्टी पर्सेंट खरं सांगितल्या आणि काही गोष्टी वाढवा सांगितल्या.
बघ किती किती छान घर सजवलंय.
हे बघ व्यवस्थित बा गालीचे वगैरे टाकले, खुर्च्या वगैरे ठेवले.
तर गाईड गायडन्स माझं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित झालं.
फक्त गायडन्सच आहे तुमचं, तुमचं कसलं सपोर्टिंग नाही आहे.
पण गायडन्स महत्वाचं असतं आयुष्यात माणसाच्या.
फक्त काय, आज आम्ही जाऊन कटिंग करून आलो, त्याच्यामुळे जरा माणसात आल्यासारखं वाटतोय, नाही तर जंगली प्राणी दिसत होते.
येस.
हे बा सगळं व्यवस्थित गालीचे वगैरे टाकले, मस्त पडदे वगैरे केले. आणि आमच्याकडे कबुतर येत होते, त्याच्यामुळे आम्ही आता कबुतरांना कबुतरांपासून आमचं प्रोटेक्शनसाठी जाळी लावून घेतलेली. म्हणजे आता कितीही वेळ बाल्कनीचा दरवाजा उघडा राहिला प्रॉब्लेम नाही. बाय the way sunset बघा किती सुंदर दिसतोय, वाव. इथून आहे ना मला एक गोष्ट मात्र खूप छान आहे, आम्हाला सनसेट आता नाही आहे, पण ज्या ज्या वेळेस आता जस्ट सनसेट झालाय, पण ज्या ज्या वेळेस सनसेट होतो खूप सुंदर सनसेट दिसतो.
कुठे सनसेट? हा, खिडकीतनं पण दिसतो.
आम्हाला बाहेर जायचीच गरज पडत नाही, नुसतं बाल इथे उभं राहिलं सनसेट दिसतो. आता पण व्ह्यू कमाल असा व्ह्यू आहे, खूप सुंदर दिसतंय. बरं ठीक आहे, चल. हे बघा छान गालीचा टाकला, समोर पण साफसफाई म्हणजे बाल्कनीसुद्धा धुतलेली आहे, हे पण केलेलं आहे. आणि नेहमी सगळेजण येतात म्हणून मी काढत असते रांगोळी, तर माझे आई बाप्पा येणार म्हणून मी कसं काय राहणार. हे बघा सगळे येतात तेव्हा काढतेच, मग आई पप्पा आले येणार आहे म्हणून पण काढणार आहे. बापरे दरवाजा लागून जातो, इतकी हवा आहे. हे बघा. आणि आता महत्त्वाचं, तुम्ही म्हणाल आई पप्पा काय येत आहे, सगळ्यात महत्त्वाचं काम तर सांगते आता मी रिव्हील करते फायनली. माझ्या आणि प्रतीकच्या आईबाबांच्या सगळ्यांच्या एकंदरीत सांगते, पटकन सांगते, जास्त हे नाही करत. चल, घराची या फ्लॅटची वास्तुशांती आहे, त्याच्यामुळे आम्ही घरातल्या घरात प्रोग्राम करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे माझे आई पप्पा आणि थोडेफार नातेवाईक असे आम्ही तीस ते पस्तीस लोकांमध्ये ही वास्तुशांती करतो आहोत. त्या फ्लॅटची वास्तुशांती आहे, त्यानिमित्ताने आई पप्पा, शंभू पण येतोय खूप दिवसांनी. बाय the way Shambhu जेव्हा मी जेव्हा घरी होती त्यावेळेस शंभू आत्या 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 करायचा, आता तो आत्याकडे ढुंकूनही पाहणार नाही असं मला वाटतंय. पण देवा मी जे बोलते तो चुकीचं ठरव आणि त्याने लगेच आत्या आत्या करो.
माहीत नाही काय म्हणून, पण बहुतेक तो मला आता जास्त ओळखणार नाही, कारण तो मोठा झाला आहे, त्याच्यात तसे मेमरीज मी राहत नाही ना त्याच्याजवळ आता, त्याच्यामुळे आहे थोडा फरक तर पडणार आहे. दोन तीन दिवसांनी थोडं यूज टू होईल मला, पण अजून नाही आहे. सो अशा कामासाठी आई पप्पा येत आहे. छान तयारी केली आहे, स्वयंपाकाचं सगळं झालेलं आहे. तीन चार दिवस खूप छान छान मेनू आहे आणि आता येणारे अपकमिंग ब्लॉग्स तुम्हाला कळतीलच. माहेरची माणसं जेव्हा सासरी येतात त्यावेळेस आपला आनंद हा फक्त ती मुलगीच ओळखू शकते जिचं लग्न नुकतंच झालेलं असतं. सो मी खूप एक्सायटेड आहे माझे पप्पा येणार आहे म्हणून. ते आता दहा पंधरा मिनटात येतील, निघालेले आहेत. हे बघा, हे गालीचे ना नेमके मी दोन रेड टाकले होते, पण म्हटलं शंभूला रेड रेड होणार दिसणार नाही, कन्फ्यूज होईल आणि पडायची शक्यता होती, म्हणून मी एक ब्ल्यू आणि रेड टाकला की त्याला दिसेल. कुठपर्यंत आहे कुठपर्यंत आहे
अरे बाप, बरं, छत्तीस मिनिटं आहेत त्यांना अजून.
कसं काय एवढा वेळ?
अं, बरं बरं, कुठल्या एरियात आहे आत्ता?
अजून वेळ आहे त्यांना यायला. हे बघा माझं सगळं मी किचन पहा ना गाईज, मी किती आवरते.
अं, ते
हे बघा माझा गॅसचा ओटा किती चकचकीत आहे. आई पप्पा येणार म्हणून गॅसचा ओटा एकदम चकचकीत ओटा बघा माझा, सगळे भांडे घासून रेडी किती व्यवस्थित ठेवलेलं आहे मी.
चंद्रंगा चंद्रांगण.
आणि आणि हे बघा तिखट मिठाचा डब्बा आहे, इतका खराब झाला होता तो मी सगळा स्वच्छ धुवून काढला.
काय काय एरिया कोणता आहे?
असं न असं वाटेल की नवीनच्या नवीन आहे, नवीन कोरा.
नाही अजून काय आहे?
आई जर मला ह्या याच्यात बघेल ना तर ती शॉक होऊन जाईल, शॉक की मी घरी काहीच करत नव्हती. काही नाही म्हणजे थोडंफार मदत करत, मी सपोर्टिंग कॅरेक्टर होती, पण ज्यावेळेस मी मेन कॅरेक्टरमध्ये काम करते आहे आणि एवढं सगळं करते हे पाहून माझी आई खरंच शॉक होऊन जाणार आहे.
नाही तसं काय.